आमचे पण काही रिपोर्ट्स असतात राजकीय क्षेत्रामध्ये. आम्ही वेळेत काही बसलेले. रात्री त्या पोराचं दोन दोन वाजेपर्यंत बसून ठेवलं त्याचे स्टेटमेंट चेंज करून टाकले. त्याच्यावर दबाव आणला. तुझ्याकडे मॅडम सांगतात उद्या तुला कोण सपोर्ट करणार आहे? मी बसले नाही त्या सपोर्टला. आम्ही शांततेने घेतोय सर प्रत्येक विषय. प्रत्येक वेळेला आम्ही तुम्हाला कोऑपरेट करतोय. पण याचा अर्थ कमजोर नाही आम्ही. अशा बायांना तर पाईप मारून फेकतील. आम्ही ऐकून घ्यायचं का?
त्या दिवशी साहेब तुम्ही सांगितलं की ताईंनी ताईंचा फोन आला की ते आंदोलन संपवा. गणपती गणपतीच्या प्रेमाने केलं गेलं ना मग ते गुन्हा कावर दाखल झाला नाही तो.
प्रेमाने आम्ही केलं ना. माझ्या म्हणण्याखातर माझ्या माझ्या म्हणण्याखातर आंदोलन केलं की त्यांनी थांबवलं ना.
त्याच्या थांबवलं ना आंदोलन तुम्ही सांगितल्यानंतर माझ्या फोनवरच ताई बोलल्या तुमच्याशी.
चार लोक जर तिथे तुम्हाला अरेस्ट करायला तर का नाही गेले तुम्ही?
गणपती गणपतीचे हात तुटले त्या दिवसाचा विषय.
अजून दिव्या
सांगा तुम्ही
तेवढ्या दिवसात.
नाही टोकला दाखवतात.
गणपती एखादा धक्का लागला.
तुम्ही काय म्हटले की थांबून घ्या.
एक मिनिट. गणपतीला जर धक्का लागला तर इकडचे हात उठायला पाहिजे इकडचे कसे उठले?
मग इकडचे कसं काय तुटतोय?
व्हिडिओ आले व्हिडिओ आले एस पी मॅडम
येडे घालतात का तुम्ही आम्हाला?
मॅडम
कविता
हे बरोबर नाही. प्रोफेशनल माणूस तुम्हाला सांगायला तुम्ही ऐकणार. हे कसं काय झालं?
मॅडम चार दिवस ते- पहिले ते आम्ही रिपोर्ट त्यांना हे, दिलं होतं सॉरी आम्ही दिलं होतं त्यांना निवेदन सगळं सीओला पण दिलं होतं यांना पण दिलं होतं ते निवेदन गांधी प्रतिमा होतं
कुठे आहेत मॅडम कुठे आहेत? काय?
दहा ते दरवाजा नव्हतो त्यांना.
ना निवेदनावर एकही पोलीस कर्मचारी तिथं नव्हता होमगार्ड सकट नव्हता.
ते पहिले तुम्ही तुमचे व्हिडिओ बंद करा. चला बंद करा.